मी खूप काही जास्त बोलणार नाही, कारण जेव्हा तोप असली समोर तर छोट्या छोट्या बंदुकाने शांत बसलेलंच बरं, कारण तोफासमोर किती बंदुकाचे गोळ्या वाजवलेत तरी काही फरक पडणार नाही. बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे अक्कलमंदी आहे इसमेच है की आपण शांत रहो, तोप को बजने दो. जिसको सुनने आए हैं, ज्यांना ऐकायचं आहे आपण सगळे, त्याच्यामध्ये मी जास्त पडणार नाही. मी एवढंच सांगेल की सुनील भाऊ, आज तुमच्या जे काही मागील अनेक दिवसापासून तुम्ही जे रथयात्रा काढली होती, आज देवेंद्र भाऊ आल्यामुळे सार्थक झाली. आणि नक्कीच आता मला वाटते आता काही विजन क्लिअर झाला, आता काही अडचण राहणार नाही. जे काही युद्धामध्ये सुनील भाऊला ह्या लक्ष्मणची गरज पडेल तर तुम्ही राम, मी लक्ष्मण म्हणून मी तुमच्या पाठीशी राहील, एवढे ह्या ठिकाणी सांगू इच्छितो. मग कितीही मोठे जिल्ह्यातले नेते असतील पण तुमच्या सोबत रामासोबत जसा लक्ष्मण होता तसा हा नरेंद्र भोंडेकर तुमच्या पाठीशी राहील, एवढंच मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो आणि मी माझ्या शब्दांना विराम घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.